नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. धाराशिव जिल्ह्यात आणि धाराशिव शहरात पण विविध कलाविष्कार दर्शवणारी अनेक मंडळी आहेत, पण त्यांना योग्य असं व्यासपीठ मिळत नाही. ही खंत ते कायम बोलून दाखवत असतात. आता त्या दृष्टीनं एक पुढचं पाऊल म्हणून जिल्हा पत्रकार संघानं यावर्षीपासून धाराशिव फेस्टिवलचं आयोजन करण्याचं ठरवलं असून काल धाराशिव फेस्टिवलचं उद्घाटन आमदार कैलास घाडगे पाटील, आमदार प्रवीण स्वामी, जिल्हाधिकारी कीर्तिकुमार पुजार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनाक घोष, शेखर घोडके, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष संजय पाटील दुधगावकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील, शिवसेनेचे शहर प्रमुख सोमनाथ गुरव, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत पाटील, अग्निवेश शिंदे आदींच्या उपस्थितीत त्याचा शुभारंभ झाला. यावेळी जीपचे मुख्य कार्यकारी अधिकारी मैनाक घोष, जिल्हाधिकारी कीर्तिकुमार पुजार, आमदार कैलास घाडगे पाटील यांनी आपल्या मनोगतातून धाराशिव फेस्टिवलला शुभेच्छा दिल्या.
पत्रकार संघाचं भविष्य पहिल्यांदा इकडल्या मोबाईलमध्ये घेतो.
जे रसिक श्रोता वर्ग आहे, आपल्या शहराला एक मोठी चांगली परंपरा आहे. सांस्कृतिक सामाजिक कार्यात अग्रेसर असणारं आपलं हे चळवळीचं शहर आहे आणि या शहराचे एक अर्थानं प्रतिनिधी म्हणून आपण आलेले सर्व मान्यवरांचं, शहरातील सर्व.
मोबाईल. हॅलो हॅलो, इको द्या थोडा.
कार्यक्रमाच्या प्रारंभी चिमुकल्यांनी जे बासरीवादन केलं त्यानं संपूर्ण सभागृह हरकून गेलं आणि आपल्या शहरात सुतारसरांसारखा एखादा मार्गदर्शक लाभला तर काय होतं हे त्या चिमुकल्यांनी जे बासरी वादनाचा 10-15 मिनिटाचा कार्यक्रम केला त्यावरून दिसून आला आहे. एकंदरीत या कार्यक्रमाला नगरपरिषदेचं श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह पूर्ण भरून गेलं होतं आणि राज्यस्तरीय निमंत्रितांच्या कविसंमेलनाला उपस्थित श्रोत्यांनी भरभरून दाद दिली.
मोबाईलचा आवाज वाढवा थोडा.
उद्घाटनपर भाषणात आमदार कैलास घाडगे पाटील यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडून हे सभागृहाचं आता काही काम राहिलेलं आहे ते तातडीनं करून घ्या आणि हे काम नगरपरिषदेच्या मार्फत करू नका, तर कलेक्टर ऑफिसकडेच याचं हे घ्या आणि तुम्ही ते लवकरात लवकर करा, म्हणजे आमच्या धाराशिवकरांची जी <clears throat> नाटकं आणि विविध कार्यक्रम पाहण्याची आस असते त्यांना ती पूर्ण होईल आणि हे तुम्ही कराल अशी अपेक्षा व्यक्त केली होती. <clears throat> कार्यक्रमाची प्रस्तावना जिल्हा पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष चंद्रसेन देशमुख यांनी केली, तर आभार प्रदर्शन GB Rajput यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन जिल्हा पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष महेश पोद्दार यांनी केलं होतं आणि कवी संमेलनाचं बहारदार असं <clears throat> सूत्रसंचलन आणि त्याचं हे पत्रकार साहित्यिक रवींद्र केसकर यांनी केलं. कार्यक्रम बराच वेळ चालला तरीही प्रेक्षक जागेवरून हलले नाही. यावरूनच धाराशिवकर प्रेक्षक पण दर्दी आहेत हेच दिसून आलं. आता या धाराशिव फेस्टिवलमध्ये आज सायंकाळी 6 वाजता छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात भोपाळी ते भैरवी हा नावाजलेला कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमालाही धाराशिवकरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आव्हान पत्रकार संघाचे अध्यक्ष देवीदास पाठक, महेश पोद्दार, रवींद्र केसकर, जी. बी. राजपूत आदींनी केलं आहे. काल दिवसभर पावसाची रिपरिप तर कुठं धोधो पाऊस पडत होता. काल सायंकाळी <clears throat> जे उशिरापर्यंत कळंब तालुक्यातील दहिफळ, सेलगाव, दिवाणे, बारातेवाडी, येरमाळा, चोराखळी या परिसरात तर तो पाऊस असा बरसला जणू काही ढगफुटी झाली आहे आणि यामुळं नद्या नाल्यांना पूर आले. तेरणाला परत पूर आला. तेरणा दुथडी भरून वाहत होती. तर अनेक गावातील आणि असंख्य घरात पाणी शिरलं, त्यामुळं त्या कुटुंबियांची त्रेधा तिरपीट उडाली. हा पाऊस आणखी 2 दिवस असाच राहील असं हवामान अभ्यासकांचं मत असून या पावसामुळं शेतात उभ्या असलेल्या सोयाबीन, उडीद आदी खरीप पिकांचं जी की काढण्याच्या आता काही दिवसातच ती काढायला येतील, ती पिकं जवळपास शेतकऱ्यांच्या पदरात आता पडणार नाहीत अशी स्थिती निर्माण झाली आहे. आणि या स्थितीत मग पुढं काय हा शेतकऱ्यांच्या पुढं नेहमीप्रमाणे <clears throat> प्रश्न असणार आहे. या भागात पडत असलेल्या धुवाधार पावसामुळं जिल्हा प्रशासनानं आणि आमदार कैलास घाडगे पाटील, खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांनी सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे आणि त्यांनी समजा काही अडचण आली, दुर्घटना घडते असं दिसून आलं तर संपर्क साधण्यासाठी फोन नंबर पण दिले आहेत. आज आपण इथंच थांबतोय. आत्ता आपण इथंच थांबतोय. आपण आपल्यांना यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.